मध्ये बालविवाहाचा प्रयत्न नवरदेवासह पाच जणांवर गुन्हा अल्पवयीन प्रेमी जोडप्यांच्या प्रेमसंबंधातून मुलगी पाच महिन्याची गर्भवती राहिल्याने दोन्ही कुटुंबाने दोघांचा बेकायदेशीरित्या बालविवाह लावण्याचा प्रयत्न केल्यामुळे नवरदेवासह आई वडील सासू सासरे यांच्या विरोधात बालविवाह तसेच पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची खळबळजनक घटना महाड तालुक्यात घडली आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की महाड तालुक्यातील वाकी येथील अल्पवयीन मुलीचे आणि येथील अल्पवयीन मुलाचे एक वर्षापासून अधिक काळापासून प्रेमसंबंध होते त्यानंतर सदर मुलगी पाच महिन्याची गर्भवती राहिली या घटनेमुळे दोन्हीकडच्या कुटुंबियांनी या दोघांचे बेकायदेशीरित्या लग्न लावून देण्याचा प्रयत्न केला परंतु महाडच्या महिला समुपदेशन केंद्रामार्फत हा प्रकार हाणून पाडण्यात आला असून याबाबत महाड तालुका पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी मुलीचे आईवडील सासू सासरे आणि अल्पवयीन पती या पाच आरोपींविरोधात बालविवाह प्रतिबंधात्मक कायदा दोन हजार सहाच्या कलम दहा अकरा त्याचप्रमाणे बाललैंगिक अत्याचार संरक्षण कायदा पॉस्को अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार आठ बारा सतरा आणि भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर दोन आय एन चौतीस या कलमाखाली कारवाई करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेचा तपास ता महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आर पी माने यांच्या मार्गदर्शनाखाली झाला असून सदर घटना एम आय डी सी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्या कारणाने पुढील संपूर्ण गुन्ह्याचा तपास महाड एम आय डी सी पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला असून अधिकचा तपास सुरू आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज